माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
माझ्या मामाचं घर आहे माडीचं, माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामाच्या शेतात धान्य खूप,
मामीला लागते सारखी भूक,
मामीला लागते सारखी भूक,
मामीला लागते सारखी भूक.
मामीला लागते सारखी भूक.
माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
मामाचं घर आहे माडीचं, माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
मामा करते शेतात काम,
मामा करते शेतात काम,
मामा करते शेतात काम,
मामा करते शेतात काम,
मामी पुसते पदरान घाम,
मामी पुसते पदरान घाम,
मामी पुसते पदरान घाम.
मामी पुसते पदरान घाम.
माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं. माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं. मामा मामीचा संसार छान, मामा मामीचा संसार छान, मामाची मुलगी गोरी पान, मामाची मुलगी गोरी पान. माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं. माझ्या मामाचं घर हाय माडीचं माडीचं, मामीला वेडलंय साडीचं.
भाचा भाचीसाठी हा ना कशाची न तमा. भाचा भाचीसाठी ना हा कशाची न तमा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा. प्रत्येकाला हवा एक तरी मामा. माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच, मामीला वेडलंय साडीच. माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच, मामीला वेडलंय साडीच. माझ्या मामाचं घर आहे माडीच माडीच, मामीला वेडलंय साडीच. चला, सर्वांना आवडली? टाळ्या वाजवा.